नमस्कार मी प्रांजल आपण पाहतात पी एम न्यूज मराठी बातमी तर आपण पाहणार आहोत पण त्यापूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर खाली सबस्क्राईबचे बटन दाबून सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा सर्वांना नमस्कार कालच पत्रकार परिषद झाली आणि आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेण्याची वेळ आली ज्याची जी, जी उत्तर तुम्हाला हवीत ती उत्तर हे नेते देतीलच पण त्याची प्रस्तावना मी तुमच्या समोर मांडतो की ज्या विषयामुळे आमचं काल जे पत्रकारांसमोर जे काही झालं पत्रकार परिषदेमध्ये ज्या गोष्टी आतापर्यंत तुमच्या समोर मांडल्या होत्या की सुरुवातीपासून महिना दीड महिना आमचा जो काय ताळमेळ जुळत नव्हता कुठेतरी फसला होता त्याच्याबद्दल आम्ही कालची पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये सांगितलं की बाबा आम्हाला राष्ट्रवादीनी ज्या काही जागा सोडल्याच्या जा होत्या त्या न सोडता त्या जा जागी जा त्यांचे उमेदवार त्यांनी उभे केले होते हे सगळं झालेलं असताना आज कुठंतरी त्यांच्या एका अध्यक्षाच्या अध्यक्षपदाच्या मताचा जो विषय आहे अध्यक्षाला कोणतं मत कशा प्रकारे तुम्ही हे करणार तो जो विषय आहे त्या विषयावर आमची चर्चा झाली त्याच्यामध्ये आमच्या नऊ नंबर आणि बारा नंबर यामध्ये राष्ट्रवादीने उमेदवार भरलेले नाहीत तिथे शेतकरी कामगार पक्षाने उमेदवार भरले असल्याकारणाने त्यांचं कन्फ्युजन होतं असं त्यांचं म्हणणं आहे तर त्यांनी तो आमच्याशी स्पष्ट केलं की त्या त्या दोन उमेदवारांच्या बदली जागी त्यांच्या राष्ट्रवादीच्याकडून पत्रव्यवहार करून त्या आम्हाला कुठंतरी त्या आमच्या उमेदवाराला राष्ट्रवादीचा पाठिंबा जाहीर करतायत म्हणजे त्या जागा दोन नऊ नंबर आणि बारा नंबर या आम्हाला सोडल्यात असा त्यातला तो अर्थ होतो आणि पुढे मग उरलेल्या ज्या जागा जा आहेत त्या जा आम्ही ज्या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये आम्ही लढत आहोत मग ते लढत असताना आमच्या ज्या काही जे उमेदवार आहेत आज ते आमच्या पाठीमागे बसलेले आहेत सगळे त्या उमेदवारांशी आम्ही चर्चा केली तो, तो उमेदवारांचा के प्रश्न होता की आपण पुढे काय करायचं तर तो उमेदवारांचा प्रश्न त्यांच्या लेवलला म्हणजे राष्ट्रवादी आणि आमचे नेते आणि त्यांच्या लेवलला तो प्रश्न सुटलेला आहे आणि तो सुटला असताना मग बाकीच्या ज्या काही छोट्या मोठ्या आमच्या कुरबुरी होत्या म्हणजे आमच्या काही गोष्टी होत्या त्या आम्ही त्यांच्यासमोर मांडल्या त्या आपापसामध्ये आप त्याचं समेट घडलेलं आहे बाकी गोष्टीची प्रस्तावना प्रस्तावना माझी संपली बाकी गोष्टीचं जे काय ठरलंय ते आता सुधा भाऊ बोलतील किंवा नितीन सावंत बोलतील होत असलेल्या कोकणी नगर निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शेतकरी कामगार पक्ष अशी आघाडी कोकणीमध्ये झालेली होती या तिन्ही पक्षाच्या आम्ही प्रमुख नेत्या मंडळींनी तालुका स्तरीय किंवा मतदारसंघातील नेते मंडळींनी आम्ही बसून जागा वाटप केल्या होत्या तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी त्यांच्या त्यांच्या उमेदवारांना आपल्या आपल्या पक्षाचे एबी फॉर्म दिले होते परंतु दोन तीन असे प्रभाग होते वॉर्ड होते त्या वॉर्डमध्ये त्यामध्ये नऊ नंबर वॉर्ड असेल किंवा बारा नंबर वॉर्ड असेल तिथे राष्ट्र जिथे शिवसेनेने एबी फॉर्म दिला होता आणि ती जागा शिवसेनेच्या जा वाटेला गेली होती तिथे डबल एबी फॉर्म शका पक्षाचाही गेला त्यामुळे कार्यकर्ते कार्यकर्त्यांच्या मध्ये एक नाराजी व्यक्त झाली कार्यकर्ते नाराज नाराज झाल्यामुळे त्यांच्यामध्ये एक समन्वय साधण्यासाठी आम्ही प्रयत्न केला परंतु त्यांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे जे पक्षाचे शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत किंवा तिथले उमेदवार असतील ते उमेदवार नाराज झाले आणि काल त्यांच्या तालुका अध्यक्षांना त्यांनी तक्रारी केल्या त्यानंतर तालुका अध्यक्षांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली परंतु आम्ही कालपासून त्यांची पदक झाल्यानंतर आम्ही असं असतील मी असेल दोन्ही कोकणी मंडळी प्रमुख असते प्रमुखाने आम्ही एकत्र येऊन त्याच्यावर तोडगा काढला त्यामध्ये ज्या नऊ मध्ये शेतकरी कामगार पक्षाने जे चुकीच्या पद्धतीने एबी फॉर्म दिला होता तिथे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारला पाठिंबा देण्याचं ठरवलंय त्याच पद्धतीने बारा नंबर असेल नऊ नंबर असेल नऊ मध्ये सुद्धा जे आदिवासी सीट आहे आदिवासी मध्ये उभाटाने जी शीट भरले जी शीत नाव अंकिता सिद्ध अंकिता सीत त्या अंकिता सीतला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा असणार आहे त्याच पद्धतीने बारा नंबर मध्ये एक जलगावकर म्हणून उमेदवार आहेत ते शेतकरी कामगार पक्षाचे आहेत त्यामध्ये रुपवते म्हणून उमेदवार आहेत आंग्रे रुपवते ना साखरे साखरे तन्वी तन्वी साखरेचे उमेदवार आहेत तन्वी साखरे ते उमाडाचे आहेत आणि तिथे पक्षाने अजून एक उमेदवारी बदली होती मला वाटते कांबळे त्यांची हा त्यांची एक उमेदवारी होती म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद घेतो त्याचं कारणच ते आहे का आमच्या राष्ट्रवादीचा पाठिंबा शेतकरी कामगार पक्षाचे ते जलगावगुरा असतील आणि विनिता साखरे हा तन्वी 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 साखरे रुपये तन्वी साखरे रुपवते यांना आमचा पाठिंबा असणार आहे त्यामुळं आमच्यातला जो वाद होता किंवा आमच्यातले जे गैरसमज झाले होते ते गैरसमज आता दूर झालेले आहेत आणि पुन्हा एकदा आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित येऊन या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत आणि त्या तुमच्या मनात जी शंका होती ती शंका आज दूर झालेली आहे भाऊ काय सांगाल म्हणजे तुम्ही शेकापा आणि सोबत सोयीप्रमाणे केली आणि माहिती पूर्ण काही ठिकाणी भाऊ याला तिथे आता विजापूर्ती जळगावकर आणि विजेचा कांबड्या शेका पक्षाकडून उमेदवार आहेत तिथे शिवसेनेचा पण उमेदवार आहे मग तिथं राष्ट्रवादीची भूमिका काय असेल राष्ट्रवादीची भूमिका असे असेल जो जलगावकर आहेत उमेदवार सर्वसाधारण सर्वसाधारण यांच्या उभे राहिलेत त्या जलगावकरांना आमचं एक मत असणार आहे आणि उभा उभाडाची ज्या तुमच्या तनवीस साखरे आहेत त्या तन्वीस एक मत असणार आहे आणि आमच्या अध्यक्षाचं एक मत असणार आहे असं अशीच तशी तिथे आघाडी झाली होती बारा नंबरमध्ये आणि त्याच पद्धतीने राष्ट्रवादीचा पाठिंबा त्याला असणार आहे बारा जगा काही ठिकाणी आमचं अगोदरच ठरलं होतं जिथे आम्ही तिन्ही पक्षाचा आमचा समन्वय झाला होतं तिथे आमचं अगोदरच ठरलं होतं जिथे जिथे आपलं मिटणार नाही ते आम्ही अगोदरपासून तयारी केली होती मनाची तयारी केली होती का तिथे आम्ही मैत्रीपूर लढत लढू आणि अध्यक्षाची अध्यक्षासाठी आम्ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन काम करू कारवाई नाही आता आमची आघाडी आहे आणि सुरेखा समजा उमाटत जाण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि उमाट्याने त्यांना फॉर्म दिलाय तर आता मैत्रीपूर्ण लढत चालल्यात तर कोणावर कारवाई करण्यापेक्षा मैत्रीपूर लढत होत आहे पूर्ण नंतर आम्ही निर्णय घेऊ त्या विषयाची चोवीस तासात काय जादू झाली त्याची प्रस्तावना पण केली आणि त्याचं उत्तर पण त्यांनी दिलं ही ती तीन पक्षांनी मिळून त्या टायमाला ठरवली होती ज्या जागा आम्हाला करायला द्यायच्या होत्या तिथं आम्ही आमच्या जागा त्या ठिकाणी भरल्या होत्या मैत्रीपूर्ण जिथे लढत जायची तिथे आम्ही त्यांच्या त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढत होतो ज्या ठिकाणी आमच्या जागा होती तिथे शेका पक्षाने त्या ठिकाणी फॉर्म भरले आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ते झाले शेवटीला शिवसेना ही रस्त्यावरची संघटना ही लढणारी संघटना जेव्हा शिवसैनिकांचं ऐकणं हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं प्रमाण आहे त्यानुसार त्यांनी आम्हाला जेव्हा सांगितलं की असं असं झाल्यामुळे आम्ही एकला त्यावेळेस त्या तातडीने तालुका प्रमुख तिथं मी फोन प्रचारातच होतो मला तुम्ही शहरा पण त्या डावा प्रचार तसाही तुम्ही तातडीने आलो आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर त्या टाइमात प्रभावी घेतले त्यानंतर त्या संध्याकाळी आमचे बोलणं झालं तालुका प्रमुखांना त्यांनी सांगितलं विषय सांगितला एकत्र आम्ही त्या ठिकाणी बसलो आणि शेका पक्षांच्या नेत्यांना आणि ते तेव्हा त्या चर्चेतून जो निकष निघाला त्यानुसार ते त्यांनी त्या ते दोन ठिकाणी राष्ट्रवादी आम्हाला पाठिंबा द्यायचा त्याचं पत्रक त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात ते पण जिल्हा प्रमुख सुधाकर मुखारे यांच्या लेखी प्रमाण त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलं म्हणून चोवीस तासात आम्ही हा निर्णय घेतला आणि शेवटीला आमचं सर्वांचं लक्ष एक आहे आणि मग ते लक्ष एक असताना उद्या या ठिकाणी एक उमेदवार मनुष्यबाणावर आहे शिंदे गटाचा आणि एक उमेदवार आम्ही जर परिवर्तन कर्जतला केली मात्र केली ते खोकुलीला केले तर आमचा शिवसैनिक शिंदे गटाच्या उमेदवाराला तो मत देऊ शकत नाही पण त्याच ह्याने आम्ही आज आम्हाला ज्यांच्यावर आमची परिवर्तन आघाडी म्हणून आहे आणि परत त्या सन्मानाने शिवसेना सन्मान सोडून कुठल्याही गोष्ट करत नाही आणि शिवसेनेला तोच सन्मान परत दिल्यामुळे त्यांनी जसं लिखित पत्रक दिल्यामुळे आज परत चोवीस तासाने आम्ही तुम्हाला तुम्ही ज्या प्रश्नाचं उत्तर चोवीस तासाने आज त्या ते ठिकाणी राहणार